मॉर्निंग गौरी, गौरी आमची गुड मॉर्निंग.
वृंदावन बाके बिहारी लाल की जय.
बाके बिहारी की जय. बोलो हाथी घोडा पाल की जय, कन्हैया लाल की. आता मी निघालोय हॉटेलवर, आता निघालोय. आता मी स्टेशनला जातोय. 7:45ची ट्रेन आहे.
स्टिक ह्याच्यात ठेवलं.
होय होय. बाकी सगळ्या गोष्टी राईट टाईम झाल्यात. राईट टाईम आता ट्रेनमध्ये बसलं पाहिजे. चला, प्लॅटफॉर्म नंबर 1ला आलेलो आहोत, मथुरा जंक्शन. आमची गाडी आहे मंगला एक्सप्रेस. अजून अर्धा तास आहे. नेमकी कोच पोझिशन कुठे येणार ते आपण बघूया. ती तिकडे येणार. प्रत्येक ट्रेन कुठे येणार ना ते ठरलेलं असतं. सगळ्या ट्रेन एका ठिकाणी कशा काय येणार? अरे तू कसं, तू एका ठिकाणी बसली आहे, बाजूला दिदा इकडे बसली आहे, मम्मा तिकडे बसली आहे. तसं ट्रेनचं पण आहे. एक ट्रेन इकडे येणार, एक तिकडे येणार, एक तिकडे येणार, असंच आहे ते. मथुरा जंक्शन. 9 प्लॅटफॉर्म्स आहेत. बोला मंडळी.
हे A2 आहे.
ट्रेन आता येणार आहे.
A1 तिथे आहे.
ऊन दिसते ना तिकडे.
म्हणून थांबलो ना.
हो, जाऊया. 12618.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 126.
चला, आता ट्रेनमध्ये आम्ही बसलोय मंगला एक्सप्रेसमध्ये. लागलीच नाश्ता सुद्धा आला. नाश्ता आम्ही घेतलाय. काय काय नाश्ता घेतला बघूया.
तिकीट होता ना तो.
आईने काय घेतलंय? उपमा घेतलाय आईने. कसा आहे? चांगला आहे ना? नशीब, सगळ्यांना भूक लागली होती <laughs> सकाळी लवकर उठल्यामुळे.
कारण सगळ्यांना का भूक लागली?
हा.
तिकीट वाले आले म्हणजे
हो, चेक करतात ते. हा, लहान मुलांचं चेक करतात पोटात काय की नाही ते. TC check करतात. TT, हा, असं चेक करतात TT. हा हां, काय काय घेतलंय?
हे काय आहे? कटलेट आहे.
हे कटलेट आहे, हे कटलेट आहे, ब्रेड आमलेट.
हे पण एक ब्रेड.
ब्रेड आमलेट अजून एक.
हे ब्रेड आहे.
हे ब्रेड आहेत.
हे पण ब्रेड आहे.
ओके. आणि हा मग दही आहे.
हा, ते दही आहे, ते दही आहे.
आणि हा काय?
पराठा.
पराठा आहे. किमून काय चालू केलं खायला?
काहीच नाही.
अजून काहीच नाही. ठीक आहे, ट्राय करून बघ, मग रिव्ह्यू घेऊया. काय खाऊन बघितलं? <laughs> कसं आहे, कसं वाटलं?
हे ती काप.
होय ना, कशी वाटली? छान आहे. अरे वा, गौरीने आमच्या रिव्ह्यू दिला बाबा कटलेटचा. छान.
कटलेट मला आवडलं.
आवडलं?
हे आवडलं.
अरे वा, मस्त.
काय झालं?
मी जेवायचा टाइम झाल्यानंतर तिथं पहिले प्रार्थना करतो.
हा हो,
ते कुठले कुठले करता मामा, कुठले करता?
जेवताना प्रार्थना करता का तुम्ही?
ओ, कुठले करता आम्ही सगळे?
हा, ते हे असणार आहे, ते काय म्हणतात ते, नाही नाही, ती प्रार्थना आहे, ती जेवताना करतो आपण ती.
माहिती मला मला
हा, वदनी कवळ घेता कुठली असते? हे असते का? वदनी कवळ घेता नाम घ्या सुखाचे, नाव घ्या फुकाचे, म्हणजे श्रीहरीचे.
नाही
हा, उदर भरण नो हे यज्ञ कर्म हे.
हो, पण मला ते आता नाही म्हणता येत, मला कुठे तर म्हणता येतं कधी तर.
हा होय ना, छान छान छान.
हो, ते स्वतः नाही शिकत आपण.
तुम्ही काय टेस्ट करून बघितली का?
ना तू का चिंती.
त्याला दुपारचं जेवण चालू आहे. काय जेवण? दोन थाळी, चिकन थाळी आणि अंडा थाळी.
दोन थाळी, दोन अंडा थाळी घेतली, त्याच्यामध्ये डाळ होती, मिक्स भाजी होती, अंडा करी, हे चिकन करी, तसंच येते मला.
आमचं जेवण झालं. म्हणजे ॲक्च्युली व्हेज ताट असतं ते, आणि त्यात प्लस एक आयटम असतो अंडा किंवा चिकनचा.
छा पड़े थे रस्तों पर सपनों के सहारे, आगरा की यादों में ताजमहल हमारे, वृंदावन की गलियों में मन खो जाता है, श्री कृष्ण के दर पर दिल झुक झुक जाता है। अब लौट चले यादों के संग, ट्रेन की खिड़की से उड़ता है रंग, दिल में बसे हैं वो सारे नजारे, यात्रा हमारी रहे याद प्यारे।
ब्रेकफास्ट काय स्वीट खाऊया. काजू कतली आहे, काजू केशर कतली आहे ती. चहा घेतली आहे, ब्रेड आमलेट आहे.
ते ना ऑमलेट मटार का देतात काय समजत नाही मला.
हो हो, मला ते समजत नाही आमलेट मटर काय भानगड आहे.
पण देतात खूप वर्ष.
Hi, good morning Gauri.
आजी पण खाते.
होय ना, आजी पण खाते काजू कतली. अरे वा, चहा पिते. Good morning Gauri. Gauri काय खाते? काजू केशर कतली खाते.
चला, आता भोपाळ स्टेशन येईल 15 मिनिटामध्ये. आपण खाऊन घेऊया, चहा पिऊया.
अब लौट चले यादों के संग, ट्रेन की खिड़की से उड़ता है रंग, दिल में बसे हैं वो।
मध्य भारतामधलं जंगल, विंध्य पर्वत. आता पुढे येईल नर्मदा नदी, आम्ही क्रॉस करणार. त्याच्या पुढे सातपुडा पर्वत. हे नर्मदेचं खोरं आहे उत्तर आणि हा उत्तरेकडचा भाग आहे नर्मदेच्या, विंध्य पर्वत साईड. आता नर्मदापुरम गाव येईल. गाव म्हणजे बऱ्यापैकी तर शहरच आहे.
पाव भजी एक गरम.
4-5 महिन्यापूर्वी म्हणजे एप्रिलमध्ये आम्ही आलो होतो शिमला ट्रिपच्या वेळेस. त्यावेळेस आग लागल्यामुळे बऱ्यापैकी रान झालेलं होतं, झाडं होती पण असं घनदाट दिसत नव्हतं. आता रान उगवल्यामुळे पावसाळा आहे, अरण्य एकदम घनदाट दिसतंय.
चाय कॉफी चाय.
छोटंसं स्टेशन आहे बुधनी स्टेशन, नाव बुधनी. ए, आता नदी येणार आहे, नर्मदा नदी. किमू, आता नर्मदा नदी येणार. गौरी, म्युझिक नको आता, बस. आज नदी येणार बघ, मोठी नदी येणार. आजीला सांग, केवढी नदी मोठी आहे बघ नर्मदा. पाणी पूर्ण आलंय
गावमध्ये.
हो, गेल्या एवढं पाणी नव्हतं, आता पूर्ण पाणी आलेलं आहे.
काय म्हणजे पुढे गेलं माहित नाही, आल्यावर सांगते मी.
हा, बघितलं का केवढी मोठी नदी? काय ग की गौरी, नदी केवढी मोठी होती नर्मदा मैया. काय काय करताय काय तुम्ही लोक?
अहो, काय ते ट्रेनला चालवता नाही.
ट्रेन चालवता येत नाही काय ड्रायव्हरला? अच्छा, काय रे बाबा.
कसे चालवता?
कसे चालवतात?
हो, दोनदा तर बाटली पाडली.
काय काय.
आणि एकदा माझी बाटली पाडली.
होय. नर्मदापुरम रेल्वे स्टेशन आलेलं आहे. ते स्टॉप नाही आहे. ह्याच्यापुढे इटारसी आहे. मला वाटतं पुढे एक 20 ते 30 किलोमीटर असणार. त्या ठिकाणी जंक्शन आहे, त्या ठिकाणी स्टॉप आहे.
Very happy 100.
कॉफी, चाय, कॉफी.
गंदी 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 गंदी. सगळे बघतायत की तुम्हाला मारते कशी. सगळी बघतायत.
ए, मारावर नको, मारावर नको, मारावर नको.
उठ तिथं, जा बघू तिकडे.
तू ये माझ्याकडे ये, दीदी, माझ्याकडे ये तू.
तुझावर.
दीदी, माझ्याकडे ये तू.
बाबा, मी लाडकी आहे ना तुमची?
तू लाडकी आहेस माझी, बरोबर आहे, पण ती मारामारी कशाला करते तिच्याशी?
दोडकी आहे काय? दोडकी.
तू लाडकी आहेस, बरोबर आहे, पण तिला कशाला मारतेस मग?
ए.
तिला मारू नको.
तुला बाबांकडे जायचंय का?
माझ्याकडे ये, तुला ये माझ्याकडे, तू ये, चल तू माझ्याकडे ये मग.
हो, पण मला दिवस
अगं, खाली काय दिसते?
तिच्यासोबत नको. थांब, ही कॉपी गरम आहे, कॉफी पाडशील.
उचल, ते तुझं महत्वाचं पेन आहे. पुस्तक पेन आहे, पुस्तक पण उचल.
इटारसी जंक्शन आलेलं आहे.
वा, काय नावं दिलीत बघितलं?
इटारसी. इथून पंचमढी जवळ आहे ए.
बाबा.
हो हो.
ही ट्रेन खराब झाली.
खराब ते इंजिन आहे ते, त्याचा कलर निघालाय, बाकी चालू आहे ते इंजिन.
काय?
हां.
कलर.
इथून ते हे जवळ आहे का पंचमढी, 20 किलोमीटर.
कसा निघाला?
हे अरे ते
ऑर्डर बोलिए, चलिए, आलू पराठा, पनीर पराठा, नूडल, चाउमीन, फ्राइड.
ए. इथून ते पंचमढी आहे ना हिल स्टेशन, इथून 20 किलोमीटर आहे.
ते आल्यावरती सांगितलं.
हे इथं फळं आहेत ती बघ, फळं.
मला पण जायचंय.